नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण श्रावण महिन्यात करण्यात येणाऱ्या मंगळवारच्या मंगळागौरी व्रताची कहाणी जाणून घेणार आहोत एक नगर होत तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक कोसावी येईल अल्लक म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणली पुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालतं होय ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अलग म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाली अशी भिक्षा जोळीत घातली बोवांचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोवाने उशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर जा जिथं घोडा अडेल तिथं खन देवीचं देव लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बुवा चालत चाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णांचं देऊळ आहे हिरे जडेतांचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आत देवीची मूर्ती आहे त्याने मनोभावी पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाले घरदार आहेत गुरढोर आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तुला पुत्र देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्याने अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं सांगितलं माझ्या मागल्या बाजूला जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल देवी अदृश्य झाली वाणी माग केला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो मोठीत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितले तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरज राहिले दिवसा माझा गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंदीन झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाले काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नव असा जवाब दिला काही दिवसांनी मामा बरोबर यात्रेस पाठवले मामा भाचे काशीस जाऊ लागले जाता काय झालं वाटेत ला। एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुलकी म्हणाली होते तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय द्वाड आहे काय द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझ्या आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळावंशामध्ये कोणी द्वाड नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामाने ऐकलं त्याच्या मनात आला हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडत कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या, त्या, त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला मुलीच्या बापांना पंचायत पटली पुढे कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लावलं उभयंतांना गौरीहरापाशीचवलं डोकं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अग मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला बिना करता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल अंगच्या चवळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते बांधले तिने सर्व तयारी केली दुष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळाने तिचा नोंगरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे उठून ताट घेऊन गे। बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसरे दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागले तो आत हार निघाला आईनं कन्याच्या गळ्यात हार घातला पुढं वर मांडवत आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याचबरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची अंगठीची खून काही पटेना आई पापांना पंचायत पटली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केली जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठे घालून मुलीला धुवावे आईने पाणी घालावं भावाने गंध लावावं आणि बापाने वेडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक के येऊन जेवू लागले इकडे मामा भाचे काशीस केले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केल्या के ब्राह्मणांचे के आशीर्वाद घेतले एक दिवशी भाच्यास मूर्छा आले यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आले त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथे अदृश्य झाले भातचा जागा झाला तसं आपल्या मामा सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक आहे तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासीनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथे जेवायला जा ते म्हणाले आम्ही परानं घेत नाही दासींना यजमानास सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आद्रातित्य घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आई बापाने विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवाचं दाट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाची सून घेऊन घरी आले सासून सुनेचं पाय धरलं तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाल तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरचीदारची माणसं सर्व एकत्र झाले आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाले तशी तुम्हा अम्मा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहावं इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठ उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद